नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि या उन्हापासून बचाव करण्यासाठी तुम्ही काय करायला हवं आणि काय नको करायला हवं तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलेही टिप्स तुमच्याने मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाही. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी आपण उन्हापासून बचाव होण्यासाठी म्हणजे या उष्माघातापासून आपला बचाव होण्यासाठी आपण काय करायला हवं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या सोप्या टिप्स आहेत. आपण ह्या टिप्स जर का फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर चला मग या टिप्स आपण जाणून घेऊयात. तर बघा, पहिली टिप आहे, घराबाहेर पडण्यापूर्वी पाणी प्यायचं आहे. तुम्ही पाणी न पिता बाहेर पडायचं नाही. दुसरी टिप आहे, कपडे तुम्ही नेहमी सैल, सुती आणि थोडक्यात म्हणजे काय तर आरामदायी कपडे तुम्ही घालायचे आहेत, सैलसर कपडे घालायचे आहेत. तर तिसरी टिप आहे, पोटभर ताजे अन्न तुम्ही खाऊनच बाहेर पडायचं आहे, उपाशीपोटी बाहेर पडायचं नाही. त्यानंतर तुमची पुढची टीप आहे, उन्हात बाहेर जाताना नेहमी डोक्यावर रुमाल घ्यायचा आहे किंवा टोपी घालून बाहेर जायचं आहे किंवा मग तुम्ही छत्रीचा वापर करायचा आहे, त्याने तुम्हाला फायदा होईल. नंतरची टीप आहे, उन्हापासून बचाव करण्यासाठी पाणी प्यायचं आहे. ताक, ORSचं पाणी, लस्सी, लिंबू सरबत, कैरीचं पाणी, फ्रूट ज्यूस किंवा अजून काही पाणी पदार्थ असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. तर बघा, उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून काय करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. आता काय करू नये ह्या टिप्स मी सांगणार आहे. नक्कीच ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा, यामुळे तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही. तर बघा, यातली पहिली टिप आहे, घराबाहेर पडताना काहीतरी खाऊनच जायचं आहे, उपाशीपोटी बाहेर पडू नये, तुम्हाला याचा त्रास होऊ शकतो म्हणून काहीतरी खाऊन जायचं. नंतरची टीप आहे, उन्हात जास्त वेळ बाहेर राहू नका, काम असेल तरच बाहेर पडा. त्यानंतर तिखट, मसालेदार आणि विशेषतः शिडे अन्न तुम्ही खाऊ नका, ताजे अन्नच तुम्ही खा, याचा देखील तुम्हाला त्रास होऊ शकतो शिडे अन्न खाण्याचा. नंतर आहे, उन्हात बाहेर जाताना पाणी सोबत घेऊन जा, शरीरामध्ये पाण्याची कमतरता होऊ देऊ नका, नाहीतर तुम्हाला याचा देखील त्रास होऊ शकतो. त्यानंतरची टीप आहे, ताप आल्यावर डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा. कूलर किंवा AC जवळ तुम्ही बसलेले असणार तर डायरेक्ट उठून बाहेर उन्हात पडू नका, नाहीतर तुम्हाला मळमळ, उलटी वगैरे असे काही त्रास होऊ शकतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही या टिप्स फॉलो करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, आजच्या या टिप्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.